आमचे सहकारी भरतशेठ गोगावले यांची भूमिका समजून घेणं गरजेचं होतं. भरतशेठ गोगावलेंच्या बाबतीमध्ये निवडणुकीला जे जे काही घडलं ते सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं होतं. लोकसभेच्या निवडणुकीला प्रामाणिकपणानं शिवसेनेनं माननीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जीव ओतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं, हे देखील समजून घेणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे महाडमधला जो राडा आपण म्हणतो, जी हाणामारी झालेली आहे, त्याची भरतशेठ गोगावलेंची किंवा विकासची देखील बाजू ऐकून घेणं गरजेचं आहे. आज कुठेतरी हा प्रसंग झाल्यानंतर मंत्री म्हणून भरतशेठ गोगावलेंना अडचणीत आणावं आणि त्यांचे चिरंजीव विकासशेठ गोगावले यांना अडचणीत आणावं म्हणून हे षडयंत्र आहे का, याचा देखील चौकशी झाली पाहिजे. पोलिसांनी निपक्षपातीपणे याची चौकशी केली पाहिजे. पण वर्षभरात वेळीच या गोष्टी जर नेते मंडळींनी थांबवल्या असत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबतीमध्ये आमच्या लोकांना समन्वय साधण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतलेला होता शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आणि वेळीच ह्या सगळ्या गोष्टी न घडल्यामुळं त्याची आज मारामारीमध्ये रूपांतर झालं. त्याच्यामध्ये कोण चूक आहे आणि कोण बरोबर आहे हे नक्की तपास केला पाहिजे. पण नाहक विकास गोगावले आणि भरतशेठ गोगावले यांना टार्गेट करण्यामध्ये काही अर्थ नाही.
विकास गोगावले यांचं असं म्हणणं देखील आहे की त्यांच्यावर पिस्तूल रोखण्यात आलं, त्याचबरोबर ज्या फॉर्च्युनर आणि ज्या गाड्या आल्या होत्या त्याच्यामध्ये हॉकी स्टिक होतं, त्या हॉकी स्टिकच्या माध्यमातून माझ्या अंगावर मारायला आले, असं देखील त्यांना विकास गोगावले यांचं म्हणणं आहे.
आणि Bharat Gogawale यांना नाहक गोवण्याचा प्रयत्न.
विकास गोगावलेंचं म्हणजे भरतशेठ भरतशेठ गोगावलेंचे चिरंजीव, हे माझं माझं तेच मत आहे.
विकास गोगावले, कारण त्यांच्यावर भरतचंद्र चिरंजीव त्यांच्यावर.
विकासशेठ गोगावलेंना त्यांचे वडील मंत्री आहे त्याचं पूर्ण भान आहे, परंतु काही लोकांना raigad मध्ये सत्तेच्या नावाखाली भरतशेठ गोगावले आणि विकास गोगावलेंना त्रास द्यायचा आहे म्हणून या सगळ्या गोष्टी घडत आहेत. जर फॉर्च्युनरमधनं हॉकीस्टिक आल्या असतील, विकासशेठ गोगावलेंवर पिस्तूल रोखण्यात आलं असेल तर याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण याच्या पुढं जाऊन महाडमध्ये हे असंच आपण चालू ठेवणार आहोत का, हे महायुतीच्या नेत्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे.